हे कोलबे आहेत, हे बाकीचे मासे आहेत, हे बोईट आहेत आणि खरबे आहेत. आणि इथं मामानं बोईट भेटला एक मोठा, असं दाखव. हा बघा मासे भेटलेत, दाखवा. हे बघा. तर माझ्यासमोर बिलात खरबी आहे, झूम करून दाखवतो, तिला पकडू आपण लगेच. हे बघा, तर तिला पकडतो आता, नाहीतर बिलात जाईल ती. अरे फायनली मिळाली खरबी. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही उपसून कोलंबी पकडायला आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे. हा इथे पूर्णपणे बांध घातला आहे आणि आता माझ्या मागे उपसायचं काम चालू आहे. तर मासे भेटल्यावर दाखवतो. तर आता उपसतायत पण आणि मासे पण पकडतायत. मासे भेटायला सुरुवात झाली, मासे भेटायला लागलेत, कोलब्या भेटल्यात.
थोडं निघला ना ते अडकून राहतात.
तर आपल्याला आपण तिकडून उपसत आलो आहे, अजून खाली जायचं आहे उपसत. तर अजून मासे भेटतील आपल्याला. तर आता मासे भेटायला सुरुवात झाली. ही बघा कोलबी उडेल आपले. अजून एक कोलबी भेटले, अजून एक भेटली. तर पकडायचं काम चालू आहे, सर्वच पकडतात. तर पप्पांना मासे बघा किती भेटले, त्यांच्या हातात आहेत, दाखवा.
अरे अरे कोलबी होती ते खाली गेली काय माहित नाही.
तर सर्व उपसत आहेत, मासे पण पकडतोय.
इथं रे तो
तर आपला टार्गेट आज कोलब्याच आहेत फक्त. बघा आता लय कोलब्या आहेत, तर बघा पप्पांनी पकडले ना, हातामध्ये आहेत.
ह्यात कोलबी आहे चांगली. हे का हे बघा गाडी कोलबी ती आतमध्ये हे बघा दिसते.
दाखवा, ह्या दगडांमध्ये कोलब्या आहेत आतमध्ये, तर पकडूया.
तर एक भेटले, अजून पकडू. अजून आहेत आतमध्ये, आतमध्ये खूप आहेत. अजून एक भेटली. तर इकडं उपसतात पण आणि कोलब्या पण भेटायला लागल्यात आता. बघ एवढी कोलबी आहे समोर, तर चिखलात पडून राहते ती अशी. तर दाखवा. तर हे एवढी आहे. तर असं चिखलात पडून राहतात कोलब्या, तर त्या शोधायला लागतात. तर अजून आहे तिकडे, इकडे पुढे पण अजून एक भेटली, तर दाखवा. तर अजून आहे त्या चिखलात, तर त्या पकडायच्या आहेत आता उपसून.
तवा फ्राय.
हे बघा एक, त्या चिखलात पडून राहतात त्या. तर खाली काकांना पण भेटले,
तो काही तर ह्याला पाणी चिकन लावायचं आहे. आगे आगे हे चिकन लाव, ते चिकन
अजून एक भेटली. तर अजून एक आहे पुढे चिखलामध्ये, ती पण पकडतो. हे बघा. तर आपल्याला आपण वरून उपसात आलो खाली, तर अजून आपल्याला खाली जायचं आहे पुढं, तिकडे जायचं आहे अजून. तर अजून उपसायचं काम बाकी आहे, पूर्ण उपसून झालं आहे नाही, मासेच पकडतोय अजून. तर तुम्हाला आता दाखवतो आपण कुठून उपसात खाली आलो आहे. तर आपण आता इथे आहोत. तर आपण तिकडून वर मामा आणि पप्पा दिसत असतील, तिकडून आपण खाली आलो आहे उपसत उपसत. अजून पण उपसत जायचं आहे खाली आपल्याला. तर ते खूप लांब आहेत माझ्यापासून. तर तिकडून आपण उपसत आलो आहे आणि आपल्याला मासे पण भेटलेत खूप. तर व्हिडिओच्या एंडमध्ये दाखवतो तुम्हाला. तर पुढे गवत बघा केवढा, आमच्या एवढा गवत झाला आहे. तर हे गवतातून म्हणजे डबल खाली चाललो आहे आता. तर खाली जाऊन पण उपसायचंच आहे.
बाहेर पडा का फार होता. हिला खाली खाली जातो.
तर वरतून खाली आलो आहे. इथे सर्व झिला नीट करतात आता, कारण झिला पोकळ राहिला तर खालून मासे जातील. तर वरतून उपसत उपसत खाली आलो ना, म्हणून सर्व मासे इकडे खालीच येतील. आता झिला लावला आहे
आणि काय करूया, तो बंद करूया.
म्हणून आता इथं झिला आहे ना पूर्ण, म्हणजे असं खालून पूर्ण पॅक केलं आहे. आता मासे आले तरी ह्याच्यातच थांबतील. मासे भेटलेत, दाखवा. हे बघा उपसतात, मासे पण भेटलेत. मला पण एक मिळाले कोलबी. तर अजून
हा काय समोर खरबे आहे की काय?
हे छोटे मासे आहेत, ते पण घेणार नाही, त्यांना सोडून देऊ.
वर कुठं बाहेर आली. हा पाणी टाकणे येते.
हे बघा, यांना आपण सोडून देतोय, घेत नाही यांना पण, यांना सोडून देऊया. ते इकडे झालंय उपसून. तर इकडे काय कोलब्या आहेत त्या जमवतो आणि आपण पण खाली जाऊ. हे बघा अशा पडून असतात कोलब्या.
हे बघा अजूनही ते चिखलामध्ये लपून बसतात. मग आपण पुढे गेल्यावर मग हे इथेच येतात, बाहेर येतात. मग नंतरला मासे पण आहेत, पण ते घेणार नाहीत, छोटे आहेत ते. अजून आहे वर. तर ही बघा एक कोलबी अजून आहे. तर असं पडून असतात या चिखलामध्ये आणि आपल्याला नंतर मिळत नाही. बघा इकडं पण आहेत अजून. तर आता हा इकडं उपसलं पूर्ण उपसत खाली पण जायचं आहे. तर इकडे जमवतात. आणि इथं मामानं बोईट भेटला एक मोठा, असं दाखव. हा बघा अजून मासे मिळतील, अजून उपसायचं बाकी आहे खूप. तर इथेच भेटला. तर माझ्यासमोर बिलात खरबी आहे, झूम करून दाखवतो, तिला पकडू आपण लगेच. हे बघा, तर तिला पकडतो आता, नाहीतर बिलात जाईल ती. अरे फायनली मिळाली खरबी. हे बघा, तर हिला आमच्याकडे खरबी म्हणतात, तुमच्याकडे काय वेगळं म्हणत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लफडा झाला आहे, वरतून पण पाणी येतोय आणि इकडून पण पाणी येतोय, त्याच्यामुळे हा भरला आहे आणि बांध फुटला तर सर्व मेहनत वाया जाईल. त्यामुळे सर्व आता फटाफट उपसायचं काम करतात. खाली पण लगेच लगेच उपसू आणि भेटलेले मासे तुम्हाला दाखवू. बघा समोर बघा केवढी आहे कोलबी, बघा
अरे मोबाईल
कोलबी बघा केवढी आहे माझ्यासमोर, दिसणार नाही. अरे हे बघा एवढ्या मोठ्या मोठ्या कोलब्या मिळतात आता. आणि वरतून पाणी पण येणार आहे, त्यामुळे फटाफट सर्व काम करायला लागतोय.
काय
सर्व गोंधळ होतोय, त्याच्यामुळे काय बोलायला पण भेटत नाही. बालो
रे हे बघ खाली वाढली पडी
खरबी मिळाली, टाका पिशवीत.
कोलबी गेली, ये कोलबी गेली.
तर इकडून बघू शकता पाणी खूप जोरात येतोय. इकडं बांध घातलाय आणि आम्ही इथंच आहोत खाली. तर इकडं खाली पण पाणी येईल लवकर, तर पडलो असतो. इकडे खाली पण पाणी येईल लवकर, म्हणून सर्व घाई करतायत उपसायला पण. माझ्यासमोर खूप मोठा बोईट आहे, तुला पकडतो आता, वरतीच जातोय. थांबा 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 जरा, इथे बोईट आलेला.
थांबा थांबा, टाइम कुठे आहे विराज? हो उपसा.
फायनली भेटला आहे.
पिशवीत टाकून दे, पिशवीत टाकून दे ना, पिशवीत टाकून दे.
हो. अजून इकडे आहेत बोईट मासे, त्यातला एक आपल्याला भेटला आहे.
हो, झाला काय? हा
तर कोलब्या पण साईडला येत आहेत, हे बघा.
काय कोलबी कोपऱ्यात हे बघ, हे पुढे पुढे तिकडे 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 ना, ह्या साईडला भाऊ, उजव्या हाताशी, उजव्या हाताशी ती बघा समोर, तिकडे कोपऱ्यात समोर तिकडे ती बघा. हा हे बघा, हे काय पाठी ते एवढं नुका गादव. ठीक आहे, ठीक आहे, तिकडे बरं झालं, बरं झालं.
आता झिल्याजवळ आलो, झिल्याजवळ खूप कोलबे आहेत. हे बघा किती आहेत.
विराट खवली ते झिल्यात टाक ना, खवली या बरणीत.
हा थांबा, हे बघा किती आहेत. तर ह्यांना आपण नदीत सोडू. इकडे पण बघा आहेत. वर पानसाप पण आहे. ते जाम आहेत कोलब्या, ते बघा जमवत आहेत.
अजून टाका, अजून.
फायनली घरी आलोय आणि एवढे मासे भेटलेत. हे कोलबे आहेत, हे बाकीचे मासे आहेत, ही बोईट आहेत आणि खरब्या आहेत. तर आजची व्हिडिओ बघितली, जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू न लवकरच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.